नमस्कार मित्रांनो, मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतून लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज, डिसेंबरच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट. काय आहे ही मोठी अपडेट आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आज महायुतीच्या सरकारचा शपथविधी झाला. शपथविधीनंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीनंतर लाडक्या बहिणींना दिलासा देण्याची माहिती समोर आली आहे आणि ती कोणती दिलासा देण्याची बातमी आहे ते आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आज महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्यात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दरम्यान मंत्रिमंडळाच्या शपथविधी होताच आज मंत्रालयात मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही मोठे निर्णय होणार याकडे राज्याचं लक्ष लागलं होतं. या बैठकीनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पत्रकार परिषद पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. जर आमचं पद बदललं असतं तरी देखील काम करण्याची दिशा बदलणार नाहीत असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं. दरम्यान फडणवीस यांच्यानंतर लगेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील पत्रकार परिषद पार पाडली. या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना एकनाथ शिंदे यांनी Ladki Bhahin Yojanaबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेची घोषणा करण्यात आली होती. या घोषणेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांना खात्यात 1500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेला लाभ महिलांना मिळत आहेत. आतापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे पैसे खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. दरम्यान डिसेंबर हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. या पत्रकार परिषदेमध्ये एकनाथ शिंदे यांना याबाबत मोठा प्रश्न विचारण्यात आला. या प्रश्नाला उत्तर देताना शिंदे यांनी म्हटलं की आज आमची मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत आम्ही अधिकाऱ्यांना लाडकी बहीण योजनेबाबत सूचक केल्या आहेत. तातडीने डिसेंबरचा हप्ता लाभार्थ्या महिलांच्या खात्यात जमा झाला पाहिजे अशी सूचना आम्ही केली आहे. आम्ही जे निर्णय घेतले ते फक्त कागदावरच राहिले नाहीत तर ते त्यांची अंमलबजावणी देखील लगेच केली. त्यामुळे आम्हाला पुन्हा जनतेचा एवढा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. मी पूर्वी जेव्हा सीएम होतो तेव्हा मी स्वतःला मुख्यमंत्री नाही तर सीएम म्हणजे कॉमन मॅन समजायचो. आता उपमुख्यमंत्री आहे तर आता स्वतः डीसीएम अर्थात डेडिकेट कॉमन मॅन समजतो असं यावेळी एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.